जेवायला बनवतो आज चपाती आणि डाळ तडका बनवतो. तू आज लेकराचा अभ्यास घे आणि मस्त आज घरी काम करून थकली असेल तू, तर मी आज बनवतो. लेकराचा अभ्यास तू घे, चालते ना?
हा, चालते.
अशी गोल गोल चपाती करावं लागते. अशी चपाती गोल केलं की अशी गोल आली की नाही चपाती? एक नंबर गोल आली की नाही चपाती सांगा, कमेंटमध्ये सांगा आम्हाला, चपाती गोल आली की नाही. थोडंसं इथं मिस झालंय, पण असं आपण तेल लावतो खाली. अरे, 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 अरे. वाट लागली चपातीची. चपाती बघा, थोडीशी जमली, जमायसारखीच आहे. आणि चपाती करायची पद्धत थोडी वेगळी आहे. तेल लावतो मी पुरीला केल्यावर. चपाती ते गोल करतो, गोल करायला ट्राय करतोय. ही पण हल्ली याला असे टाकतो, थोडंसं तेल टाकतो याच्यावर. घरामध्ये स्वयंपाक आला पाहिजे. कधी बायकोला कंटाळा आला तर आपण करायचं, सगळं बायकोवर टाकून द्यायचं नाही घरातलं पण काम. बायको म्हणजे जीवनसाथी असते, त्यासाठी थोडंसं बायकोला पण मदत करायची घरामध्ये. मी ट्राय करतोय चपात्या बनवायचे, तर भले कसे का पण पण चांगलेच बनवतो, कसे पण म्हणजे चांगलेच बनवतो, गोल गोल. आता आपण डाळ बनवणार आहोत, नांदेडी डाळ. तर आता मी कांदा वगैरे कटिंग करून घेतो. बघा, कांद्याची पात आहे आणि कांदा पण आहे, ते आपण कटिंग करून घ्यायचं. टाक. तर आपलं सगळं कापून रेडी झालेलं आहे, कांदा वगैरे, टमाटो आणि धनिया, कांद्याची पात वगैरे सगळं कापून रेडी झालेलं आहे. आता आपण डाळ बनवायचं आहे, नांदेडी डाळ, डाळ तडका. तर आता कढई ठेवलेली आहे वरती. तर अजून थोडंसं तेल घेऊ आपण, थोड्या प्रमाणात, जास्त तेल नाही टाकत आहे. बस, एवढं तेल बस झालं. आता आपण घ्यायचे थोडीसे जिरे, जिरे टाकले याच्यात. अजून घ्यायचे लसूण थोडासा. लसूणला आपण कापलेला आहे बारीक बारीक, वाटलेला नाही आहे. म्हणजे आता थोडासा लाल पडला, त्याच्यानंतर कांदा टाकून द्यायचा.
थोडं कांद्याला पण लाल पडू द्यायचं. थोडंसं कडून घेतलं, ह्याला पात टाकायची. पात पण आहे. घ्यायचं. आपण बनवत आहे नांदेडी डाळ तडका. थोडंसं तेल गरम झालं तर थोडंसं लालसर पडलं, मग हे टमाटे टाकून द्यायचे. टमाटे थोडेसे कडले, मग आता हे जिऱ्याचे टाकले आपण. जिऱ्याचं काम झालं. थोडीशी हळदी टाकायची आता. हळदी जास्त नाही टाकायची, बस एवढं बस झालं. हळदीचं काम झालेलं आहे. आता हळद बाजूला ठेवू. आता आपण टाकतोय टमाटा. एक टमाटो टाकलेला आहे बस. ते टमाटो टाकल्याशिवाय डाळ बरोबर होत नाही. त्याच्यासाठी टमाटो पाहिजे म्हणजे पाहिजे डाळीमध्ये. तर टमाट्याला थोडंसं नम होऊ द्यायचं, थोडंसं त्याला आपण कडू द्यायचं. त्याच्यानंतर आपण टाकायचं ते धनिया. धनिया आधीच टाकून द्यायचा. कोणाची कशी पद्धत असते, कोणाची कशी असते. मग त्याला थोडंसं आता करू द्यायचं चांगलं व्यवस्थित. त्याच्यानंतर मिरची टाकायची, लाल मिरची. लाल मिरची आता मस्त लाल मिरची टाकतो एक 2 चम्मच. गावाकडची मिरची आहे हे, इकडे मुंबईचं नाही. तर थोडंसं आपल्याला तेच करायचे. 3 चम्मच बस झाला, खूप तिखट आहे. तर आता त्याला थोडंसं करून मग डाळ टाकून द्यायची याच्यामध्ये. पण याच्यात डाळ टाकून दिली. हे आमचे नांदेडी डाळ तडका आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान होते असं. डायरेक्ट फोडणी द्यायची डायरेक्ट. आता याच्यामध्ये पाणी सोडून द्यायचं. तर आता पाणी थोडंसं जास्त प्रमाणात टाकावं लागते.
तर एवढं पाणी टाकलेलं आहे आपण. त्याला थोडंसं जास्त हे करून नांद्याच्या बाबतीत नमक टाकायचं अजून. म्हणजे याला कमसे कम 15 ते 20 मिनटं लागतात गॅसवरती. गॅस फास्ट करायचा. त्यामध्ये नमक टाकू, आपल्या अंदाजा प्रकारे टाकायचं. जास्त खरट नाही व्हायला पाहिजे, पण कमी पडलं तर वरून टाकता येते. टाकलं आपण नमक, माझ्या हिशोबाने टाकलं मी. आता हलवून घ्यायचं असं आणि 15-20 मिनटं वेळ द्यायचा, मग डाळ एक नंबर होणार. बघू शकता, आपली डाळ रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये आपण मसाला वगैरे टाकलेला नाही आहे. एकदम टेस्टी झाली असेल तर चेक करावं लागेल. तर तुम्हाला दाखवतो चेक करून. नांदेडी डाळ, डाळ तडका म्हणतात, नांदेडी नांदेडी. कशी झाली भाऊ डाळ? कशी झाली?
मस्त झाली.
कशी?
मस्त.
एकदम मस्त.
हा.
छान लागली?
हा.
हा.
तुम्ही खाऊन बघा.
बघतो की आता. दीदी, कशी झाली माय? हा.
छान.
आपल्याकडे थोडं तूप पण आहे, थोडंसं तूप पण घेणार. थोडंसं तूप साईडला घेणार. चपाती टाकू इथे. दीदी, तुला तूप पाहिजे? नको. घेतलं. इथे चपाती. हे आहे मुळाची भाजी आणि इकडे भाकरी आहे, इकडे चपाती आहे. आता स्टार्ट करायचं बघा. खूप छान झाली हो डाळ.